या युवा पिढीचा असाही आदर्श. मालवण तालुक्यातील पूरग्रस्त झालेल्या हडी पाणखोल जुवा बेटावरील ग्रामस्थांना मदतीचा हात पुढे केलाय. हे सर्वजण कॉलेज विद्यार्थी असून त्यांनी त्यांच्या दैनंदिन जीवनातील खर्चातून ही मदत केली आहे. या कार्यामुळे त्यांची मसुरा पंचक्रोशीत वाहवा झाली आहे.
जिज्ञासा फाउंडेशन मालवण यांच्यामार्फत मालवण तालुक्यातील पूरग्रस्त हडी पानखोल जुवा बेटावरील ग्रामस्थांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सदर संस्थेतील कार्यकर्ते हे कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे युवक असून त्यांनी त्यांच्या दैनंदिन खर्चातील रकमेतून मदतीचा हात दिला आहे. यावेळी जिज्ञासा फाउंडेशनचे रजत दळवी, प्रतीक कुबल, आदित्य तांबे, श्रेयस इंदळेकर, वैभव आजगावकर, चेतन जाधव आणि सुदर्शन कांबळे यांच्यासह विठ्ठल गोलतकर, राजेंद्र शेट्ये, प्रवीण मुणगेकर, संजय मिठबावकर, गुरुनाथ मिठबावकर, नामदेव खोत आणि रोहित मिठबावकर उपस्थित होते. सर्व गावकऱ्यांच्या वतीने जिज्ञासा फाउंडेशन मालवणचे आभार मानण्यात आले. Aapli Sindhunagari News, Masure.